कोपरगाव येथील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन घरी परतत असताना वैजापूर येथील भाविकाचा कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात जुना नागपूर मुंबई महामार्गावर अज्ञात चारचाकी वाहनाच्या धडकेत दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला आहे. बाबासाहेब विष्णू जाधव, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार शिवराई, तालुका वैजापूर असे अपघातात मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. मयत बाबासाहेब विष्णू जाधव हे दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास हे मोटरसायकलवरून कोपरगाव येथील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन पुणतांबा फाटा मार्गे जुना मुंबई नागपूर महामार्गावरून वैजापूरकडे जात असताना कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील चौफुलीवर वैजापूरहून पुणतांबा फाट्याकडे जाणाऱ्या अज्ञात चारचाकी वाहनाने धडक दिल्याने ते जागीच मयत झाले आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला असून सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी मयत इस्माचा भाऊ बाळासाहेब रघुनाथ जाधव, वय वर्ष सत्तावन्न, राहणार शिवराई, तालुका वैजापूर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable A M Darkunde हे करीत आहे.